गंगापूर तालुक्यातील मूळ गावठाण हद्दीतील मालमत्ता धारकांना आता हक्काचे मालमत्ता पत्रक तसेच सनद नाममात्र शासकीय रक्कम भरून हस्तगत करता येणार असून तालुक्यातील अकरा गावचे सर्वेक्षण अगोदरच करण्यात आले असून लवकरच एकूण एकशे त्रेचाळीस गावातील मालमत्ता धारकांना आता हक्काचे मालमत्ता पत्रक तसेच सनद उपलब्ध होणार असल्याची माहिती भूमी अभिलेख उपअधीक्षक सुभाष इंपाळ यांनी दिली. जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख डॉक्टर वीर यांनी वेळोवेळी केलेल्या मार्गदर्शकानुसार गंगापूर येथील भूमी अभिलेख उपअधीक्षक सुभाष इंपाळ यांनी कार्यालयात रुजू झाल्यापासून सहा महिन्याच्या कालावधीत जवळपास एकसष्ट गावातील मालमत्ता धारकांना सनद व मालमत्ता पत्रक उपलब्ध करून देण्यात आले आहे. यामध्ये तालुक्यातील पुनर्वसित गावचा अद्याप यात समावेश राहणार नसल्याची माहिती सुभाष इंपाळ यांनी दिली. भूमी अभिलेख कार्यालयात आतापर्यंत करण्यात आलेल्या मालमत्ता सनद व मालमत्ता पत्रकाचे सर्वेक्षणाचे कामे पूर्ण केली असल्याची माहिती परीक्षण भूमापक सुषमा जाधव यांनी सांगितले.
मी उपअधीक्षक भूमी अभिलेख गंगापूर एस डी इंपाळ स्वामित्व योजनेबाबतची माहिती सादर करतो. स्वामित्व योजनेअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रात ड्रोनमार्फत मूळ गावठाणची मोजणी काम पूर्ण झालेले आहे. त्यापैकी आपल्या गंगापूर तालुक्यातील एकशे त्रेचाळीस गावांचं ड्रोनमार्फत मोजणीचं काम, गावठाण भूमापन, गावठाणामधील मिळकतीची मोजणी पूर्ण करण्यात आलेली आहे. त्यापैकी आज रोजी एकसष्ट गावं हे मेंटेनन्ससाठी तयार असून त्याचा प्रस्ताव आम्ही तयार केलेला आहे. उर्वरित गावात चौकशीचं काम चालू आहे आणि ते लवकरात लवकर आपल्याला ते सुद्धा गावं येणार आहेत. हे पूर्ण गाव झाल्यानंतर संबंधित गावामधील धारकांना सनद व पी आर कार्ड हा ऑनलाईन मिळेल. सनद ही कार्यालयामार्फत वाटप केली जाईल आणि त्याचा पी आर कार्ड हा ऑनलाईन आम्ही वेबसाईटवरती डाटा अपलोड करणार आहे.
पर किती दिवस लागेल सर या सगळ्या?
आता एकसष्ट गावांची माहिती आज जवळपास आमची सगळी झालेली आहे. ती ऑनलाईनसाठी तयार पण आहे. त्याचं आठ दिवसात किंवा दोन दिवसात त्याचं काम होऊ पण शकतं आहे नियोजनानुसार. उरलेले गावांचं चौकशी काम चालू आहे. त्याला साधारण तरी आपल्याला महिना दोन महिन्याचा कालावधी जाऊ शकतो.
म्हणजे महिना दोन महिन्यात पूर्ण जे तालुक्यात संपूर्ण जे क- सीट
दोन हां काही तांत्रिक अडचणीमुळे मागे पुढे होऊ शकतं, पण ती पूर्ण माहिती आपल्याला सिटी सर्वेची अपलोड करून जनतेपर्यंत पुरवता येईल,
म्हणजे जे पी आर कार्ड आहे जनतेला भेटेल.
भेटेल.
Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी इब्राहिम शेख, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.
दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com.